सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, मी वृषाली BHAKTISAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. लहानपणापासून आपल्याला आपल्या आईनी, आजीने हे सगळ्यांनी शुभ संकेत सांगितलेले असतात. म्हणजे तू असं कर, हे केलेलं चांगलं असतं, तसं करू नकोस, ते तसं करू नये किंवा हे करावं. लहानपणी आपण जेव्हा त्यांना त्यांचे कारणं विचारतो, अर्थ विचारतो, तेव्हा ती कारणं आपल्याला ते सांगत नाहीत उलगडून. फक्त ते म्हणतात की मी सांगतेय किंवा मी सांगतोय तेवढंच कर. खरं तर ते आपल्याला हे सांगत नाही, त्यामागची कारणं ही असतील की आपली तेव्हा आपल्या बुद्धीचा विकास तेव्हा झालेला नसतो. आपण त्यांनी जरी आपल्याला काही उत्तर सांगितलं तरी त्या उत्तराचा म्हणजे ते उत्तर समजून घेण्याची बौद्धिक पात्रता ही आपल्यामध्ये असेल की नाही, किंवा अनुभव आपल्याजवळ कमी असतात आणि त्यांचे अनुभव हे जास्त असतात, त्यांना तसा अनुभव आलेला असतो खूप गोष्टींचा, शुभ संकेतांचा, म्हणून ते आपल्याला सांगत असतात की हे असं करावं, तसं करावं, असं करू नये, तसं करू नये. तर असेच काही शुभ संकेत आहेत की शुभ संकेत म्हणजे काय, तर असे काही गोष्टी छोट्या छोट्या अशा घडलेल्या काही गोष्टी अचानकपणे घडलेल्या, मुद्दामहून घडवून आणलेल्या नाही, अचानक अशी कुठलीही कुठली गोष्ट असते की जी घडली. समजा आता आपण एका कामाला निघालेलो आहोत आणि ते कामाला निघताना आपल्याला जर काही एखादी विशिष्ट गोष्ट दिसली तर ती कुठली गोष्ट आपण चांगली समजायची, कुठली वाईट समजायची. तर समजा आपण एखाद्या महत्वाच्या कामाला निघालेलो आहोत, घराच्या बाहेर पडलो आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर जर सवाष्ण स्त्री, एक स्त्री किंवा अनेक स्त्रिया ह्या जर डोक्यावर पाण्याने भरलेला हंडा घेऊन येत असतील, आपल्या समोर येताना दिसल्या, तर तो एक खूप चांगला शुभ संकेत समजला जातो. शुभ संकेत म्हणजेच आपण ज्या कामासाठी निघालेलो आहोत तर ते कार्य, ते काम हे यशस्वी पार पडेल असा एक निसर्गाकडून, त्या ब्रह्मांडाकडून मिळालेला आपल्याला एक तो संकेत असतो. त्यामुळे आपण आनंदाने अशा कामासाठी निघावं, रवाना व्हावं. त्याचप्रमाणे समजा जर काही एखाद्या स्त्रीला संतान नाहीये आणि ती स्त्री, एक स्त्री किंवा अनेक स्त्रिया ह्या हातामध्ये पूजेचं साहित्य घेऊन मंदिरामध्ये निघालेल्या आहेत पूजेसाठी आणि त्याच वेळी दारामध्ये आगंतुकपणे अचानकपणे एखादं लहान मूल हे बागडत येतं. मुलगा असो, मुलगी असो, कोणीही असो, ते हसत खेळत दप्तर घेऊन दारामध्ये येतं, समोर येतं, तेव्हा तो एक फार मोठा शुभ संकेत समजला जातो. असं जर झालं तर त्या ज्या निपुत्रिक ती जी स्त्री आहे तिला पुढील काही दिवसांमध्ये, पुढील काही महिन्यांमध्ये संतती होण्याच्या होण्याचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे समजा आपण परीक्षेला जात असताना जर झाडावरून पडलेलं पान हे जमिनीवर न पडता ते जर आपण अलगद झेललं आणि ते जर पान आपण वही पुस्तकामध्ये ठेवलं तर आपल्याला केलेला अभ्यास हा चांगल्या प्रकारे लक्षात राहतो. आपण लहानपणी मोरपीस पण ठेवायचो पुस्तकांमध्ये, तुमच्यापैकी बरेच जणांना आठवत असेल. त्याचप्रमाणे आपण परीक्षेला जाताना बरेच वेळेस तुळशीचं पान हे बरेच जण आपल्यापैकी बरेच जण घेऊन जात असतील. तर यामागचं कारण हे होतं की तुळशीचं पान आपण जेव्हा सोबत न्यायचो तर तेव्हा आपल्याला तो एक शुभ संकेत वाटायचा. शुभ संकेत म्हणजे आपला एक आत्मविश्वास त्यावेळी वाढायचा की आपल्यासोबत काही एक सकारात्मक ऊर्जा आहे आणि आपल्यासोबत काहीतरी छान होणार आहे, ही ती भावना असायची आणि ती भावना ही जास्त वृद्धिंगत व्हायची तशा गोष्टी घडल्यामुळे. त्याचप्रमाणे समजा जर आपण एका आपल्या घरातल्या एका मुलीला स्थळ पाहत आहोत, त्या मुलीला स्थळ मुलगा दाखवण्यासाठी आपण घेऊन जात आहोत, दाखवण्याच्या कार्यक्रमाला नेत आहोत आणि त्याच वेळेस समोर दोन चार कुमारिका मुली हसत खेळत बागडत गप्पा मारत आपल्या समोरून आपल्याला जाताना दिसल्या भेटल्या तर तो सुद्धा एक फार मोठा शुभ संकेत समजला जातो. म्हणजे आपण ज्या कार्यासाठी निघालेलो आहोत विवाह जमण्याच्या, तर त्या कार्यामध्ये यश हमखास मिळेल याची शक्यता ही त्या संकेतामुळे आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे समजा जर एखाद्या छोट्या मुलाची किंवा एखादा जर कोणी आजारी असेल वृद्ध व्यक्ती, तर अशा व्यक्ती त्यांना भूक त्यांना लागत नाही, त्यांच्या अन्नावर इच्छा होत नाही, तर अशा वेळी लांडग्याच्या शेपटीचे केस हे आपल्या त्या व्यक्तीच्या किंवा त्या लहान बाळाच्या कमरेच्या काळ्या करदोड्यामध्ये जर बांधले तर त्या व्यक्तीला खूप भूक लागते आणि त्या व्यक्तीचं पचनही खूप चांगल्या प्रकारे होतं असं समजलं जातं. हा एक तोडगा आहे. तर अशा प्रकारचा तोडगा तुम्ही अवश्य करून पहा. जर तुमच्या माहितीमध्ये कोणी जर असेल आणि त्यांची भूक मंदावली असेल, अन्न जात नसेल, अन्नावर इच्छा होत नसेल, तर लांडग्याच्या शेपटीचे केस हे करदोड्यामध्ये जर बांधले तर त्यांची भूक ही नक्कीच वाढेल. त्याचप्रमाणे अशा अनेक ज्याला काय म्हणतात शुभ संकेत आहेत, असे संकेत आपण पाहणारच आहोत पुढच्या भागामध्ये. सध्या वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पुढच्या भागांमध्ये शुभ संकेत पाहणार आहोत, अशुभ संकेत पाहणार आहोत. सध्या इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय जगदंब.